नमस्कार सर.
नमस्कार.
सर आपला परिचय द्या.
परिचय मी बालासाहेब त्र्यंबक कचरे, राहणार पूस, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
हां, बरं बरं सर, आता आपण तुमचं हे जे आता हे सगळं एक जवळपास किती वाण आहेत आपले आता प्लॉटमध्ये?
तर आपले पाच वाहन आहेत.
पाच वाण आहेत. म्हणजे एक तुम्ही एक प्रायोगिक तत्वावरती करणारे शेतकरी आहेत तुम्ही सुरुवातीला.
हां, सध्या म्हणजे ट्रायल घे.
हां हां, तुम्हाला एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाची माहिती झाली आणि ते वापरायचं होतं पण, आणि तुम्ही रेग्युलर भाजीपाला वगैरे करता, तर तुम्ही जवळपास इथं पाच सहा वाहनाली त्याचा तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे.
हम्म. हा हा चालू केला. हो,
पूर्ण क्षेत्र किती आहे सर आता हे?
पूर्ण एक सात गुंठे.
सात गुंठे क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय काय केलेलं आहे?
टमाटे, वांगे, मिरची, काकडी, दोडके आणि कद्दू.
हां, <laughs> कद्दू. बरं बरं बरं. आता आपले इकडून बाजूला पाहू शकता आपण टमाटर. आता हा टोमॅटो किती दिवसाचा आहे?
हा, हे टोमॅटो एक महिना दहा दिवस, चाळीस दिवसाचा.
एक महिना दहा दिवसाचं, चाळीस दिवसाचं टोमॅटो आहे.
हो,
आज पूर्ण ते बांधणीला आलेला आहे जवळपास. आणि पाहायला जर गेलं सर याला फुलं बंचेसमध्ये एक दोन दोन आणि हे जवळपास सहा आठ आठ नऊ नऊ फुलं एका बंचेसला आहे त्याला सर.
एका पंच. हो,
आणि ह्याच्यावरची जर पाहायला गेलं कॅनोपी, पानावरचं लस्टर, त्याच्यानंतर हे झाडावरचं लस्टर आपल्या,
भरपूर आहे.
म्हणजे कसलीच अडचण नाही. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या बाहेर किती लाईन आहेत तुमच्या वांगी टोमॅटोच्या?
तीन तीन शंभर फुटाच्या तीन लाईनी.
तीन लाईन आहेत तुमच्या टोमॅटोच्या. जबरदस्त तुमचा टोमॅटो सुद्धा जमलेला आहे, फुटवा भरपूर झालेला आहे. त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टीमध्ये फुलं वगैरे आता सेटिंग वगैरे सुरू झालेली आहे. ह्या बाजूला पाहायला गेलं तर आता आपलं वांग आहे. वांग सुद्धा सर पाहायला जर गेलं फुटवा तर एवढा भयंकर फुटवा आहे सर वांग्याला.
हा,
हे पाहू शकतो तुम्ही. हे थोडं थोडं हातानं करायचं हे करा ना, खालच्या बुडात थोडं मोकळं दाखवा.
एक दोन तीन चार.
हे पाहू शकता जमिनीतून फुटवे सुरू आहेत त्याचे सर.
हे हा जमिनीतून चालू आहे.
हे
एक दोन तीन चार पाच सहा सात, हा सात आठ, हा हम्म
नाही माप तशा नाही सर, हे फुटवे किती आहेत बघा ना. अर्धा इंचचा अंतर आहे फक्त दोन कांड्यातलं, अर्धा इंचच्या अंतरावरती फुटवा त्याचे झालेले आहेत.
हा,
आणि एकदम असं भरगच्च फुटवा झालेला आहे. त्या फुटव्याला सुद्धा पुढे फुटवे निघाले तर.
आणि हे भरपूर त्याला हे म्हणजे काटे वगैरे.
हा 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 हा, तर हे पाहू शकता.
हा, त्याची ती हा
हे पान उलट करा ना तुम्ही. हो हे हे पानाला आपल्या हाताला जाणवायलंय, ह्याच्यावरच लस्टर जे आहे का हाताला आपल्या जाणवायलंय.
हा हा त्याचं ते हा
विचार करा एवढं जास्त पॉवरफुल झाड झालं तयार झालं सर.
लवई लव काय आहे,
हा हा, हे पाहू शकता. तर याला रोग कीड किंवा मावा वगैरे अशा काही गोष्टींचा काय अडचण होईल का ना?
अडचण नाही अजून, नाही आणखी काही.
हा हा. तर त्याच्या बाजूला पाहायला गेलं तर पलीकडे मिरची आपण ही आता आपली मिरची आहे.
मिरची ह्याला पुन्हा हा एकच झाड आहे,
वांग्याला वांग्याला खेटूनच मिरची आहे.
एकच झाड आहे, ह्याला बुडातून फुट येत.
बुडात झाड किती आहे ते? एक झाड आहे.
हा, एकच झाड आहे.
आता ह्याचा फुटवा जर पाहायला गेलं सर तर किती आहे?
हा, भरपूर फुट आहे.
हा, आता ह्याला फुल जवळपास आज कळी सुटाय सुरुवात झालेली आहे.
हम्म
पण फुटवा जर पाहायला गेलं सर, फुटव्याला फुटवे आणि फुटव्याला फुटवे किती झाले सर फुटवे?
हम्म भरपूर भरपूर काय एवढं.
हे पाहून कुठं एकच म्हणून नाही.
हा, हो का, ह्याला सुद्धा
आज भयंकर फुटे मिरचीला झालेले आहेत सर आपल्या.
एका झाडाला म्हणून नाही, कुठल्याही झाडाला असं फुटवे भरपूर आहेत.
हा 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 कुठलाही पाहता. हो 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 म्हणजे एकदम फुटव्यानं गच्च झाड भरलेले आहेत. वांग्याची परिस्थिती तुमची तशीच आहे, टोमॅटो वांगा मिरची तसंच आहे.
वांगे वांगे टमाटे फुटवे भरपूर आहेत.
हा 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 आणि एकंदरीत आता म्हणजे तुमचा चांगलाच अनुभव येत चाललाय तुम्हाला. चला आपण त्याच्या बाजूची काकडी पण पाहू.
फुलं चालू,
हे आता ही काकडी आपली आहे.
फुलं किती फुलं आहेत?
काकडीची किती एक लाईन आहे का?
हा एकच लाईन.
हे तुम्ही थोडं झाड थोडं हलवा,
हा
पाहू शकता फुलं.
फुलं आणि हे हे भरपूर आहे असं फुलं त्याला काय म्हणतात.
हा लस्टर लस्टर आहे. हो हो एक लवजी झाडाचं एक नैसर्गिक स्वरूपात जे
हा आता हे पहिलं जे आम्ही लावत होतो का असं एवढं दिसत नव्हतं त्याला, असं जे काटे हे डॉट्स त्याचे जे काय ते
हा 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 बर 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 हो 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 अच्छा.
म्हणजे असं एकदम असं लसलशीत दिसते ती.
हा आणि कसल्याच म्हणजे काहीच अडचण नाही, फुलं एवढे आहेत आपल्या काकडीला.
हा काय फुलं भरपूर आहेत.
हे पाहू शकता सेटिंग तुम्ही, आणि पूर्ण सेटिंग होत चाललंय
हम्म. हम्म.
पाहू शकता. आणि पूर्ण जवळपास फुलं सुद्धा बंचेस मध्ये आहेत सर काकडीला.
हा हा
म्हणजे एक असं एक नवीनच वेगळा अनुभव दिसायला आपल्याला.
हो नवीन म्हणजे आम्ही करीत होतो ना असं पहिलं सुद्धा असं एवढंच करायचे वाण एक आपलं गावात विकण्यापुरतं, पण आता ही गावात सुद्धा आमचं म्हणजे कटत नाही.
हो काय हा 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 हो काय सेटिंग सुरू झाली सर. हे पहा
हा हे
सेटिंग सुरू झालेली आता पाहू शकता तुम्ही त्याची हे किती त्याच्यावरती हे आहे सर लस्टर ते.
कसं हो हो भरपूर आहे.
हो काय हा हा हा
मी काय म्हणलं मग ते आम्ही लावित होतो ना पहिलं असं दिसत नव्हतं. हो काय
हो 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 काय खूप छान. आज तुमची काकडी सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि भरगच्च त्याला फुलं सेटिंग वगैरे.
भरपूर आहे
आता पानं सुद्धा पाहायला गेलं तर एकदम निरोगी आणि मोठे चांगले पानं आहेत.
पान एकदम हवा कडक पान मस्त आहेत असे.
हा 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 बाकी तुमचा कसा आहे सर अनुभव आता लेगरोल तुम्ही किती दिवसापासून करताय भाजीपाला पिकं छोटे छोटे?
भाजीपाला मी भरपूर दिवसांनी करतो, पण या वर्षी मी ह्याचाच सुरुवात केली.
एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचे.
हा म्हणजे मी जवळजवळ एक एक वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतो, पण ते आम्हाला त्याचं कॉन्टॅक्ट मिळेना झालं, त्याच्यामुळे ते त्या दिवशी तुमचं कॉन्टॅक्ट झालं आणि ते लगेच दुसऱ्या दिवशी घेऊन आलो मी.
बरं बरं आता हा हो हो पाहतो. हा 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 हो बरोबर बरोबर. आता पाहू शकता मिरची आता आपण फिरतोय सध्या शेतकरी म्हणजे काय आहे फोटो सर मिरचीला
हा हा मिरची सगळ्याच ह्याला फुटवा भरपूर आहे, कोणत्याच ह्याला अडचण कसलीच नाही कुठलीच.
म्हणजे कोणत्याच्याला अडचण कसलीच नाही. हा आता हे तुम्ही काल परवा दोडक्याचा तोडा सुद्धा केलाय.
हो एवढ्या त्याच्यात दोनच लाईनीत त्याच्यात पहिला तोडा दहा किलोचा निघाला.
आता जवळपास तुमच्या दोनच लाईनी आहेत. हे हे पाहू शकता नॉर्मल आता तर सुरुवात झाली, यालावरती कुठं दोडका आपला गेलाय आता.
हा
ह्याला सुद्धा एकदम भरगच्च सेटिंग हे पाहू शकता.
आणि प्रत्येक पानाला त्याचं दोडका लागलेलं.
हे दोडक्याची क्वालिटी पहा सर काय.
हा
आणि गच्च म्हणजे एक घराचं प्रमाण किती आहे सर?
हो असं बघा नाही, उघडून बघा नाही.
हा हा हा
हे बघा पटकून वाजता बघा.
हे घर बघा.
हे बघा कुठलं बी कुठून मोडू द्या, कुठून बी मोडू द्या.
हा हा बस बस बस
ह्याला थोडं बी हे केलं का तर कटकून मोडत ते, म्हणजे असं हे थोडं असं दबत नाही असं.
सद हा हा आणि ह्याला बघा ना तुम्ही, ह्याचं एक सेंट बघा, जो आपला सेंट येतो सेंट बघा, ह्याच्या घर बघा किती घर आहे सर.
हा गर काय गच्च भरलेलं हे काय आहे बघ, असं हे काय
हा हा नाही तर सरासरी दोडक्याचा अनुभव तुमचा काय?
दोडका सुद्धा सगळं नंबर आहे का त्याच्यात.
आता बाजाराचे आपण दोडका घेतो त्याचा अनुभव काय आपला?
ते असं दबत आहे, पोंग पोंग असते, दबत आहे असं ते आणि मोडत नाही असं, असं वाकत आहे नुसतं.
पो मधून मधून पोंग असतं ते दबत आहे <laughs> दावल्या दावल्या. हा आता हे बघा ना, एवढं गच्च आपला दोडका.
आणि त्याला कमीत कमी त्याला नव्वद अंशाच्या कोणापर्यंत न्यावं लागेल त्याला, तेव्हा ती मोडत आहे.
हा त्याला हा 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 हा
आणि ही थोडं असं वाकलं का कुटकून मोडते.
ते मग काय ते ते मॉडेल पण वाकणार पण मोडणार नाही असं आहे त्या केमिकलचं.
हा हा असं केमिकलचं.
आपलं कसं आहे?
आणि चवदार आहे एकदम.
हा
आता तुमच्यात काल दोघा तिघा जण मला भेटले आज सकाळी, म्हणजे दोडका नंबर लागायला, नंबर एक लागायला म्हणजे आम्ही गावातच हातविक्रीत गावातच विकला नंबर एक.
हा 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 म्हणजे तुम्ही आता हात विक्रीवर देता तुम्ही? बर बर बर
आणि मी बी सगळ्याला सांगितलं होतं आपण सेंद्रिय करायला शेती वैदिकची करायला म्हणून सांगितलं.
हो. आता हे पाहू शकता या सर इकडं. आता सेटिंग बघा तुम्ही, इथं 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 दाखवा, ह्यात धरा.
प्रत्येक प्रत्येक या हा
ही सेटिंग शेंडा आहे आपला, शेंड्याला सेटिंग, शेंड्यापासून प्रत्येक कांड्याला हो का, प्रत्येक पानापाशी सेटिंग आहे का.
हा हा प्रत्येक पानापाशी,
आणि एक सुद्धा म्हणजे असं कुठं कुठंच सेटिंग नाही असं नाही आपलं, प्रत्येक पानाला सेटिंग आहे.
प्रत्येक पानापाशी दोडका. हम्म हो का ही, हो का ही शेंडा बघा, हो का ह्या बी शेंड्याला, हो का ह्या शेंड्याला बघा, प्रत्येक प्रत्येक कुठल्याही शेंड्याला बघा तुम्ही सेटिंग त्याची.
पुढं शेंडा चालू आहे, हे पाहू शकता हो का प्रत्येक ठिकाणी. येस हो का हे
हो का पानाला सेटिंग आहे, पानाला दोडका आहे का, इथं पान, इथं पान, हो का इथं सगळं सगळं सगळं.
हा हा खाली दोडका साईज म्हणजे एक सगळी सर्क्युलेशन चालू आहे. पुढं शेंडा चालू आहे, नवीन फुलं चालू आहेत, सेटिंग चालू आहे, मागं तोडा चालू आहे, साईज चालू आहे, क्वालिटी सगळ्याच म्हणजे.
हा हो हा हा कालच आता हे कालच तोडलंय, काल तोडण्यासारखं नव्हतं. हो का आज उद्या तोडाच होते आज.
हा आता हे बघा ना, पान पान काय पान काय वाटतंय तुम्हाला?
पान पान तर नंबर एक आहे का,
हो काय हा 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 एक अनुभव दाखवा जरा शेतकऱ्यांना. हे पाहतो कडकपणा आणि चुरगळ्याच्या नंतर हे पाहू शकता.
कडक कडक आहे एकदम, काही काही सुद्धा हो त्याला हे प्रॉब्लेम येत नाही.
हो काय पूर्ण प्लेन पान.
हा का हे,
हा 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 म्हणजे आपण जे आपलं तंत्रज्ञान सांगतं, तुमचं जेवढं पान सशक्त किंवा मोठं तेवढं तुमचं झाड चांगलं आणि तेवढं म्हणजे फळ चांगलं.
हो का हे बारीक पान मला मला तर नंबर एक वाटायला.
म्हणजे जवळपास सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा अनुभव चांगला झालेला आहे.
मस्त मस्त
म्हणजे ज्या तुम्ही अपेक्षेनं सुरुवात केली होती ते कुठ हा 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 रिझल्ट तुम्हाला भेटला,
त्याचा म्हणजे नंबर एक आम्हाला रिझल्ट मिळाला आणि त्याच्यात समाधान वाटायला त्याच्यात.
समाधान आहे महत्वाचं, टेन्शन नाही डोक्यामागं कोणतं.
हा थोडंसं वाटलं मला सुरुवातीला, म्हणजे आपलं क्षेत्र कमी असल्यामुळं खर्चाचं प्रमाण मला जास्त असल्यासारखं वाटायला.
हा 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 म्हणजे एकदमच आपला तंत्रज्ञानाचा मेन खर्च आहे भेसळडोसवरती.
हा त्याच्यामुळे पण ते त्याचं जर ही जर क्वालिटीचं बघितली तर एवढ्या खर्च हा खर्चाचं एवढं काही वाटत नाही मला.
आज रिझल्ट जर पाहिला आज काही नाही, झिरो खर्च वाटतोय तुम्हाला
पण ते आणखीन सुरुवात झाली नाही ना.
आताशी तर म्हणजे आता ते हा
हा सुरुवात झाला असताना ज्यावेळेस ते आपल्याला हातावर येत असल्यास मग ते तेवढं काही अडचण वाटणार नाही.
हा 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 तर एकंदरीत बाकी सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला चांगला झालाय अनुभव.
एकंदरीत नंबर एक नंबर नंबर एक.
आता तुम्ही आजपासून खूप दिवसापासून करताय भाजीपाला अशी छोट्या ह्याच्यावरती, तुमचं म्हणजे हात विक्रीवरतीच चालतंय तुमचं सगळा बाजार.
हा नाही दरवर्षी करतो मी एवढंच, म्हणजे हा दहा दहा गुंठे दरवर्षी करतो मी.
हा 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 तर आज जे तुमचे समजा रासायनिक मध्ये असते, आज महिन्या सव्वा महिन्याच्या प्लॉटच्या हिशोबाने असे तुमचे प्लॉट राहतात का?
मी पाच वर्ष पाच वर्ष झालं कुठलंच रासायनिक ह्या एवढ्या जमिनीत वापरलं नाही.
हा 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 म्हणजे आज एक पूर्ण सव्वा महिन्याच्या हिशोबाने एक नंबर तर आपला प्लॉट आहे. अपेक्षापेक्षाही चांगली त्याची ग्रोथ आहे, सगळ्या गोष्टीमध्ये चांगला आहे.
अपेक्षेपेक्षा चांगला.
बाकी तर ह्याचं नियोजन तुम्ही हा
म्हणजे दरवर्षीपेक्षा एक म्हणजे चांगला अनुभव आला आहे दरवर्षीपेक्षा.
चांगला अनुभव तुम्हाला यायला आहे.
हा,
बरं बरं. आता ह्याला तुम्ही कशी कशी केली ट्रीटमेंट, ह्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
ह्याला पहिल्यांदा बेसल डोस भरून घेतला.
बरं, ह्याला एवढ्या ज्या जमी रानाला किती भरला?
एवढ्याच ह्याला मी जवळजवळ तीन पोते हे आपलं कृषी अमृतचे आणि एक एक पॉकेट त्या आर पी एन.
हा हा आणि एक एक pocket R N P H R N P H आपलं रूट न्यूट्री पेस्ट हेल्थचं.
हो हो
आणि जवळपास बाकी पूर्ण शेड्यूल प्रमाणे तुमचं नियोजन चालू आहे याचं.
हो, सगळं सगळं ड्रिचिंग वगैरे सगळं टायमा टायमाला चालू
बरं बरं. म्हणजे तुम्ही जवळपास दुसरं पुन्हा ते खायच्या मेथीला सुद्धा त्याचा प्रयोग केला होता.
आहे. हा, ह्याच्यातलं उरलेलं ड्रिचिंगचं औषध मी मेथीवर फवारलं.
हा, तिथं काय आला अनुभव तुम्हाला?
मी ती अशी थोडी दोन दोन पानावर होती, चार दिवसात उपटायली.
हा हा म्हणजे मेथीला सुद्धा चांगला अनुभव आला, खायला टेस्ट सुद्धा चांगली आली.
आणि मी ती खायला सुद्धा नंबर एक. हा, टेस्ट सुद्धा त्याची व्यवस्थित वाटली.
म्हणजे जे तुमचे ग्राहक आहेत त्यांनी तुम्हाला सांगितलं, त्याचा रिस्पॉन्स दिला.
हो
आज दोडक्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या ग्राहकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे, तुम्ही सांगितलं.
हो, म्हणजे आज सकाळीच सांगितलं.
हा हा हा
काल तर पर परवा तोडला, काल म्हणजे विकला सकाळी.
हो, बरं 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 बरं. हा हा
आज लगेच त्या दोन तिघ जण भेटून मला सांगितले की तुझी म्हणजे चव व्यवस्थित लागली दोडक्याला.
चव चांगली लागली हो का? हो ना, तर आपण ते द्यायला होत ना त्याला प्राकृतिक पोषण दिल्यामुळे ते आपल्याला एक नैसर्गिक मिळणार मिळणार अन्न मिळतंय आपल्याला.
हो हा हा, चवी हा चवीला मस्त लागले. आता घरी बी खाऊन बघितलं ना मी.
हा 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 म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये एकंदरीत खूप चांगला अनुभव तुमचा.
हो हो,
आणि तुम्ही एक प्रायोगिक तत्वावरती ह्याचा डेमो घेतला होता.
हा डेमो म्हणजे आपल्याला एक पुढं एक ती एक करायचं, म्हणजे खर्चाचं प्रमाण जे हा म्हणजे कुठल्या पिकाला आता रिझल्ट नंबर एक येतोय ते पीक आपल्याला पुढल्या वर्षी अर्धा एकरचं एक एकरचं करायचं.
हा हा म्हणजे आज तुम्ही सगळा रिझल्ट एक कोणत्या पिकाला ह्याचा रिझल्ट आहे? राईट राईट राईट. पण आता काय वाटतंय तुम्हाला कोणत्या पिकाला येतंय?
आता टमाट्याला जास्त वाटायले.
हा
आता इथून पुढे हे लहान आहेत ना अजून. टमाट टमाटर सगळ्यात नंबर एकला आलं टमाटर.
हा ते ते टमाट्याला तर आहेच. हा, टमाटा लवकर म्हणजे पिकअप वगैरे धरतं.
टमाटा आणि दोडका.
दोडका.
दोडका आता हे किती पंचावन्न पंचावन्न दिवस किंवा साठ दिवस झाले असतील त्याला, दोन महिने झाले असतील त्याला.
हा हा हा
म्हणजे उगवायला ह्याला एक तर लेट लागला थंडीमुळं, थंडीमुळं लवकर उगवलं नाही, पण लावलं तेव्हापासून त्याला साठ दिवस झाले.
बरं बरं हो हो हा. पण आता जे आपलं फेर समजा शेतकऱ्याकडे तुमच्या असतील आसपास ह्या लेवलची अशी मिरची किंवा त्या लेवलची तेवढा वांग्याला त्या फुटवा वगैरे.
असं कुठंच नाही. दोघा तिघा जणांचं बघितलं मी आमच्या मळ्यातच गावकरी, असं नाही.
हा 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 म्हणजे जे आपल्या म्हणजे कशातच आपण फेल गेलो नाहीत.
हा हा, नंबर एक नंबर एक नंबर.
तुम्ही काहीही करा तुम्हाला म्हणजे रिझल्ट आलेला आहे याचा फिक्स तुम्ही.
हा हा, रिझल्ट म्हणजे आपल्याला तर त्याच्यात असं मनातून समाधान वाटायला ते.
हा हा आणि एकच वाण नाही म्हणून त्याच्यामध्ये कसं आहे, कशावर बी तुम्ही अवलंब करा त्याला चांगलाच रिझल्ट हे आता आपल्या डोळ्यासमोर दिसायलाय.
हा हा, चांगला चांगला डोळ्यासमोर आपल्याला ते काय अनुभव त्याच्यातून म्हणजे बाहेरच निघू वाटत नाही असं होते.
हा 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 म्हणजे चांगलं वाटायला एकंदरीत सगळ्याच गोष्टीत. बरं बरं. आता पाणी सुद्धा आपल्याकडे कमी आहे तरी सुद्धा कमी पाण्यामध्ये हा कमी पाण्यामध्ये सुद्धा ह्याचं नियोजन चांगलंच व्हायला आपलं.
पाणी कमी आहे आपलं, थोडं पाणी.
बरं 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 चालतंय, धन्यवाद सर.